हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी मेघा सर्वांचं स्वागत करते. तर मी सांगितलं होतं काल रक्षाबंधनला माहेरी आली आहे आणि आज होता शीतलचा birthday. शीतल म्हणजे माझी 2 नंबरची वहिनी आणि हा 2 नंबरचा भाऊ आहे माझा. तर तिचा birthday होता आज, त्यामुळे मग तिने मला काही येऊ नाही दिलं इकडं. मला यायचं होतं लगेच, कारण की मी ठरलं होतं सोमवार जायचं आणि मंगळवारी रिटर्न यायचं, पण ती बोलली नाही ताई माझा birthday आज थांबा, आज थांबा म्हणून. मग मी थांबले एक दिवस. म्हटलं चला अजून एक एक्स्ट्रा दिवस राहावं. आणि इकडे असं असतं की माझ्या माहेरी एकदम फ्री फॅमिली आहे सगळ्यांची. माझ्या माहेरी माझे आई वडील, 2 मोठे भाऊ, 2 वहिनी, त्या दोघींची 2-2 मुलं, अशी फॅमिली राहते एवढी मोठी. पण सगळेजण एकमेकांच्या birthday सेलिब्रेट करतात, एकमेकांच्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतात. कोणाचाच birthday तिथं सेलिब्रेट करायला चुकत नाही. काही पण असू दे तुमचं, पण दरवर्षी त्यांचा birthday होतोच, प्रत्येकाचा सेलिब्रेट होतो birthday. तर <clears throat> तिचा birthday होता, त्यामुळे तिने मला काय आज येऊन नाही दिलं. मग पनीरची भाजी वगैरे बेत केला होता आम्ही, कारण की श्रावण असल्यामुळे नॉनव्हेज खायचं नाही, मग व्हेजच बनवलं होतं. आणि माझा भाऊ माझ्याकडे आला की पनीरची भाजी बनवत असते, त्याला ते खूप आवडते. मग तो बोलला आज तूच पनीरची भाजी बनव मग आणि मग आपण काहीतरी स्पेशल जेवण वगैरे बनवू आणि birthday सेलिब्रेट करू म्हणून मग मी थांबले. तर birthday वगैरे सेलिब्रेट केला आणि माझे मामा पण आले होते. तर मामा पण इथं बसले आणि मामांचं आणि पप्पांचं लक्ष टीव्हीकडचं, त्यांची सिरियल चालली आहे तिकडं बघायची. आणि आम्ही सर्वांनी मेकअप केले होते, आम्हाला फोटो वगैरे काढायचं होतं, व्हिडिओ करायचं होतं म्हणून. आणि आई तशीच बसली होती, आईने काही आवरलं नव्हतं, त्यामुळे सगळे म्हणते आईला थोडा मेकअप करा. हे माझे मामा आहेत. तर <clears throat> आणि ही आहे ही बाजूची मुलगी आहे नेहा, आणि फोटो काढते तो माझ्या ह्या छोट्या भावाचा मुलगा आहे. तर सगळ्यांचे birthday सेलिब्रेट करतात आमच्या घरी तिकडे. आणि इथे श्रावणी शनिवारची जत्रा असते जरंडेश्वरची, जे या भागातले आहेत त्यांना माहीत असेल, जरंडेश्वरची जत्रा असते दर शनिवारी. जेवढे श्रावणातले शनिवार होतील तेवढे शनिवारी जरंडेश्वरला जातात सगळेजण. पण मला तिकडे जायला काही एवढा दिवस मला थांबता येणार नव्हतं शनिवारपर्यंत, त्यामुळं मग मी लगेच दुसऱ्या दिवशी रिटर्न आले. आणि सगळेजण मला थांब थांब बोलत होते, पण मला काही थांबता नाही आलं. नेक्स्ट शनिवारी मी जाण्याचा प्रयत्न करते आहे, लास्ट शनिवारी मला जायचं आहे जरंडेश्वरला जाण्यासाठी, पण बघू भेटला चान्स तर मग जाणार आहे नक्कीच मी. पण माझ्या अगोदरच लक्षात नाही आलं की शनिवार पकडून जावा म्हणजे मला सगळंच होईल, म्हणजे जाता पण येईल, रक्षाबंधन पण होईल. पण मी विचार करून गेलेच नव्हते. तर शॉर्टकटमध्ये व्हिडिओ जेवढा करता येईल मला, ती इथे खूप व्हिडिओ करण्यासारखं होतं, पण मी बाकी काही शूटिंग केलेलं नाही, घरचं शूटिंग केलेलं नाही आहे, बाकी कोणाचं शूटिंग केलेलं नाही आहे, बाकी कोणाची ओळख नाही तुमच्यासोबत करून दिली, कारण की आमची एवढी गडबड चालली होती गेल्यापासून 2 दिवस की मला कोणाकडे जाऊ, कोणाशी बोलू आणि काय म्हणजे समजतच नव्हतं, एवढी माझी धावपळ सुरू होती. त्यामुळं मला जेवढं शूटिंग करता आलं तेवढं मी शूटिंग केलं. हे पण आत्ता माझ्या मोठ्या बहिणीच्या हातात मोबाईल दिला होता मी शूटिंग करायला, म्हणून मग ते एवढं व्हिडिओ शूट झाला. तर म्हटलं तेवढं तुमच्यासोबत शेअर करावं.
आणि माझ्या भाऊ बहिणीला गजरे खूप आवडतात म्हणून भाऊ गजरे घेऊन आलेला. आणि मला काय फंक्शन वगैरे असेल तरच गजरे घालायला आवडतात, पण भावाने आणले होते. मग वहिनी बोलली घाला तुम्ही, सगळ्यांनी घातले तरच मी घालणार, म्हणून मग आम्ही पण एक एक घातला होता गजरा. नाही तर मला असं ड्रेसवर वगैरे गजरा घालायला जास्त नाही आवडत. आणि मी 2 दिवस आज जाणार आणि उद्या येणार असं प्लॅनिंग केलं होतं, म्हणून मी जास्त कपडे पण घेऊन नव्हते गेले. एक सॅक फक्त नेली होती पाठीला अडकून, कारण की आरवला घेऊन सगळं पॉसिबलच नव्हतं मला, कारण बसमध्ये जायचं आणि बसचा प्रवास विसरले मी आता. ह्याच्या अगोदर खूप वेळा मी बसने गेले आले, पण लग्न झाल्यापासून सारखं गाडी असल्यामुळं मला बसचा प्रवास नाही जमत पहिल्यासारखा. आणि गर्दीत पोराला घेऊन चढायचं, बॅगा वगैरे हे सगळं जमतच नाही. त्यामुळं मी आणि फर्स्ट टाईम मी असं एकटी गेली आरवला घेऊन लग्नानंतर असं, नाहीतर आम्ही दोघंच जात असतो प्रत्येक वेळी. <coughs> तर मी जास्त काही कपडे घेऊन नव्हते गेले, थोडेसेच कपडे घेऊन गेले होते, पण तरी एक दिवस एक्स्ट्रा राहिले. आणि हा माझा मोठा भाऊ आहे आणि मोठी वहिनी व्हिडिओ शूट करते, त्यामुळे ती ह्यात काही दिसलेली नाही आहे. बाजूला उभी आहे ती माझी आई आहे. आणि असं काही नसतं इथं की लहान मुलं आहेत मग त्यांचंच फक्त सेलिब्रेट करायचा, मोठी मुलं आहेत मग त्यांचा नाही, मोठ्या माणसांचा सेलिब्रेट करायचं नाही बड्डे, असं काही माझ्या माहेरी नसतं. सगळ्यांचा बड्डे आम्ही सेलिब्रेट करतो तिकडे. माझ्या सासरी कोणाचे बड्डे सेलिब्रेट करत नाहीत, फक्त लहान मुलांचे करतात. कधी आमच्या ॲनिव्हर्सरी कोणी सेलिब्रेट केलेली नाही अजून. इकडे माझ्या भावाची मस्ती चालली होती. भावाची आणि माझ्या छोट्या भावाची खूप म्हणजे असं चेष्टा करतो तो खूप तिची, कारण ती लगेच चिडते म्हणून. आणि ते समोर आहेत ते माझे मामा आहेत. तर बड्डे सेलिब्रेशन आम्ही छान केलं, सिम्पलच पण छान आणि भारी वाटलं. आणि मला लगेच येऊ वाटत नव्हतं, कारण की कुठल्या पण मुलीला माहेरी गेलं की लगेच नाही येऊ वाटत. एक 5-6 दिवस जरी राहिलं ना की मग समाधान होतं की हां बाबा माहेर राहिलो आपण निवांत. कारण की माहेरी गेलं एक जरा भारी वाटतं रुटीन, की निवांत झोपायचं, <laughs> निवांत उठायचं. आणि सगळ्यांचं असतं इकडे ये, इकडे ये, आमच्या घरी त्यांच्या घरी. तरी माझ्या आत्याच्या सुनेकडे मी गेलेच नाही, तिचे खूप फोन येत होते पण मी गेलेच नाही घरी त्यांच्या, कारण की मला तेवढा वेळच भेटला नाही. कारण एक माझं बँकेचं काम होतं, बँकेचं नाव चेंज करायचं होतं, म्हणून मग भावाला घेऊन दुसऱ्या दिवशी मी तिकडे गेले होते. <clears throat> तर इथं आरवला खायचं होतं, हे रोज होतं ते. आणि त्याला काय क्रीम खायला आवडते आरवला काय माहीत, पण आरव क्रीम खात होता केकवरची घेऊन फक्त. आणि इकडे सगळ्यांनी तिला केक चारला आणि व्हिडिओ शूटिंग म्हणजे माझं फक्त व्हिडिओ शूटिंगकडेच लक्ष होतं, कसं शूटिंग होतं वगैरे काय. आणि रात्रीचं टायमिंग असल्यामुळं मग जास्त व्यवस्थित शूटिंग नाही झालं. आणि इकडं आमची दुसऱ्या दिवशी सकाळी निघण्याची तयारी झाली होती पूर्ण 10 वाजताच, कारण की मला सकाळी लवकर घरी यायचं होतं. तर आरवला तयार करून ठेवलं होतं ना, आरव इथं खेळत होता. इथं मुरमाचा ढीग टाकला ह्याच्यावरती आरव खेळत बसला होता. आणि माझा मोठा भाऊचं आणि आरवचं बिलकुल पटत नाही, छोट्या भावाचं आणि आरवचं खूप पटतं. तर इकडं माझी मैत्रीण आहे ही निर्मला म्हणून, माझी शाळेतली मैत्रीण आहे, कॉलेजची मैत्रीण आहे. आम्ही एकत्र जॉब करत होतो, तर खूप वर्ष आम्ही दोघे एकत्र राहिलेलो आहे, अशी मैत्रीण आहे ती माझी. तर तिने मला बड्डे गिफ्ट म्हणून साडी घेतली. आम्ही सातारमध्ये थोडा वेळ फिरलो, एन्जॉय केला थोडासा. आणि मग नंतर मग तिने मला स्टँडला सोडलं आणि मग ती तिच्या जॉबला निघून गेली आणि मग मी पुण्याच्या बसमध्ये बसले. तर ती म्हटली, तिला म्हटलं होतं काय ना कशाला काय घेती, पण तिला घ्यायचंच होतं birthday गिफ्ट. त्यामुळं मग तिने मला एक साडी घेतली आणि तिला एक साडी घेतली. त्यानंतर आम्ही मग थोडंसं फोटो वगैरे काढले. तिने मला बस स्टँडला सोडलं सातारच्या आणि मग आम्ही दोघीजण आपापल्या रस्त्याने गेलो. ती तिच्या जॉबवर गेली, ती सुट्टी काढून आली होती तो 2 तासाची, ती तिच्या ऑफिसला गेली आणि मी पुण्याला रिटर्न आले. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.